नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता की ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेअंतर्गत ओबीसी प्रवर्गातील जे काही विद्यार्थी असतील, जे काही शाळकरू मुले असतील, तर त्यांच्यासाठी या ठिकाणी प्रत्येक वर्षी साठ हजार रुपये एवढी शिष्यवृत्ती त्यांना मिळणार आहे आणि त्या संदर्भातला जी आर आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की नेमके कोणते विद्यार्थी या ठिकाणी पात्र असतील, त्याचबरोबर त्यांना कागदपत्रे काय लागणार आहे आणि आपल्याला अर्ज नेमका कुठे करायचा आहे. तर अशा महत्त्वाचे पॉईंट्स आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. त्या अगोदर जर आपण आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला एक सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्याला मिळत राहतील आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, आपण या ठिकाणी जी आर बघू शकता की इतर मागास वर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनासाठी निकष व अटी लागू करण्याबाबतचा हा जी आर आहे. अकरा मार्च दोन हजार चोवीसला हा शासन निर्णय या ठिकाणी सादर करण्यात आलेला आहे. आदिवासी विभागाची स्वयं योजना व सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग स्वाधार योजनेच्या धर्तीवर इतर मागासवर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रति जिल्हा सहाशे याप्रमाणे एकूण एकवीस हजार सहाशे विद्यार्थ्यांकरिता ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना राबवण्यासंदर्भात तेरा बारा दोन हजार तेवीस रोजी म्हणजे तेरा तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये मान्यता सुद्धा देण्यात आलेली आहे आणि शासन निर्णय आपण या ठिकाणी बघू शकता. इतर मागास वर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती, इतर मागास बहुजन कल्याण विभागाकडून भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांकरिता निर्वाह भत्त्याची पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजना कार्यान्वित असल्यामुळे सदर योजनेचा लाभ घेत असलेल्या घेणारे भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजाचे विद्यार्थी वगळून आणि विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना राबवण्यास आवश्यक निकष व अटी शर्ती या शासनास या शासन निर्णयांद्वारे मान्यता देण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता की सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी विद्यार्थी संबंधित जिल्ह्यातील सहाय्यक संचालक इतर मागास कल्याण व बहुजन कल्याण यांच्याकडे ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्ज सादर करतील किंवा करू शकतात. सहाय्यक संचालक जे काही आहे तर ते अर्जाची छाननी करतील आणि पात्र लाभार्थ्यांना जवळचे मागासवर्गीय मुला-मुलींचे वसतिगृहाचे गृहपाल यांच्या यांच्याशी संलग्न करत असतील. तर मूलभूत पात्रता नेमकं काय आहे मित्रांनो बघा, विद्यार्थी वसतिगृह प्रवेशास पात्र असला पाहिजे, विद्यार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असला पाहिजे, सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेल्या इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्गाची जातीचा दाखला सादर करणे बंधनकारक राहणार आहे. अनाथ प्रवर्गामधून अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्यांना महिला व बाल कल्याण विभागाकडील सक्षम प्राधिकाऱ्याचे अनाथ प्रमाणपत्र अनिवार्य असणार आहे. विद्यार्थी दिव्यांग प्रवर्गामधून अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्यांना जिल्हा शल्य चिकित्सक यांचे चाळीस टक्क्यापेक्षा जास्त दिव्यांग असल्याचे प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य असणार आहे. विद्यार्थ्यांच्या पालकांचे वार्षिक उत्पन्न दोन पॉईंट पन्नास म्हणजे अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. तसेच केंद्र शासनामार्फत ज्या ज्यावेळी मॅट्रिकेतर शिष्यवृत्तीसाठी उत्पन्न मर्यादेत वाढ होईल त्यानुसार या योजनेसाठी पालकांची वार्षिक उत्पन्न मर्यादा लागू राहणार आहे. विद्यार्थ्यांचे स्वतःचं आधार क्रमांक आपल्या राष्ट्रीयकृत बँक खात्याशी संलग्न करणे बंधनकारक राहील. त्याचबरोबर विद्यार्थ्याने प्रवेश घेतलेली शैक्षणिक संस्था ज्या शहराच्या तालुक्याच्या ठिकाणी आहे अशा शहरातील सदर विद्यार्थी रहिवासी नसावा. या पद्धतीने ही पात्रता निकष आहेत. आता राहिला प्रश्न शैक्षणिक निकषांचा, तर शैक्षणिक निकष काय असतील बघा. सदरचा विद्यार्थी बारावी नंतरचे उच्च शिक्षण घेत असावा. त्याचबरोबर व्यावसायिक तसेच बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेश मिळालेल्या विद्यार्थ्यास सदर योजनेचा अर्ध अर्ज करताना किमान साठ टक्के किंवा त्या प्रमाणात ग्रेडेशन सी जी पी एचे गुण असणे आवश्यक राहील. व्यावसायिक तसेच बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी विद्यार्थ्यांना गुणे गुणवत्तेनुसार त्या संबंधित प्रवर्गातून प्रवेश देण्यात येईल. यासाठी इयत्ता बारावीच्या गुणांची टक्केवारी विचारात घेतली जाणार आहे. सदर योजनेअंतर्गत एकूण प्रवेशाच्या सत्तर टक्के जागा व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी व तीस टक्के जागा बिगर व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी असतील. निवडलेल्या विद्यार्थी सं संबंधित अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत लाभास पात्र राहतील. अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषद, अखिल भारतीय वैद्यकीय परिषद, त्याचबरोबर भारतीय फार्मसी परिषद, वस्तुकला परिषद, राज्य शासन किंवा तत्सम संस्था इत्यादी मार्फत मान्यताप्राप्त महाविद्यालय असतील किंवा संस्थांमध्ये व मान्यताप्राप्त अभ्यासक्रमांसाठी विद्यार्थ्यास प्रवेश मिळालेला असावा. एक शाखेची पदवी किंवा पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी या योजनेचा लाभ घेतल्यानंतर पुन्हा इतर शाखेच्या पदवी किंवा पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यास या योजनेचा लाभ अनुज्ञेय असणार नाहीये. योजनेअंतर्गत लाभ मिळालेल्याकरिता विद्यार्थ्यांची महाविद्यालयीन उपस्थिती कम किमान पंच्याहत्तर टक्के असावी. तथापि एखाद्या विद्यार्थ्याच्या उपस्थितीबाबत शंका निर्माण झाल्यास संबंधित महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्याच्या उपस्थितीबाबत शहानिशा करून विद्यार्थ्यास देय असलेली रक्कम अदा करण्याबाबत संबंधित सहाय्यक संचालक कार्यालयाकडून योग्य तो निर्णय घेण्यात येईल. निवड करण्यात आलेला विद्यार्थी संबंधित अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत लाभास पात्र राहील. मात्र विद्यार्थी प्रत्येक वर्षी त्या त्या अभ्यासक्रमाच्या परीक्षेत उत्तीर्ण होणे सुद्धा अनिवार्य असणार आहे. आता इतर निकष सुद्धा दिलेले आहेत की या योजनेचा लाभ बारावी नंतरचे उच्च शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यास देण्यात येणार येणार आहे. तथापि एका विद्यार्थ्यास जास्तीत जास्त पाच वर्षे सदर योजनेचा लाभ घेता येणार आहे. परंतु इंजिनिअरिंग, वैद्यकीय अभ्यासक्रमांसाठी सदर योजनेचा लाभ जास्तीत जास्त सहा वर्ष अनुज्ञेय असेल. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी विद्यार्थ्याचे कमाल वय तीस पेक्षा जास्त नसावे. अभ्यासक्रमाच्या मध्यावधी कालावधीत प्रवेश घेतलेला विद्यार्थी ही ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेअंतर्गत लाभास पात्र असेल.
शिक्षणात खंड पडलेला विद्यार्थी आधार योजनेअंतर्गत लाभास पात्र असेल, तथापि सदर विद्यार्थी योजनेअंतर्गत निश्चित केलेल्या वयोमर्यादेपेक्षा अधिक वयाचा नसावा. सदर योजनेस पात्र विद्यार्थी अनुत्तीर्ण झाल्यास अनुत्तीर्ण कालावधीमध्ये योजनेचा लाभ देण्यात येणार नाही. उत्तीर्ण झाल्यानंतर असा विद्यार्थी लाभास पुढे पात्र राहील. तथापि उपरोक्त पाच वर्षाचा कालावधी विचारात घेताना उत्तीर्ण व अनुत्तीर्ण असे दोन्ही कालावधी गणन करण्यात येणार आहे. सदर योजनेअंतर्गत दोन हजार चोवीस पंचवीस करिता प्रथम वर्षात प्रवेश घेतलेल्या दीडशे विद्यार्थ्यांना, द्वितीय वर्षात प्रवेश घेतलेल्या दीडशे विद्यार्थ्यांना, तृतीय वर्षात प्रवेश घेतलेल्या दीडशे विद्यार्थ्यांना व चतुर्थ वर्षात प्रवेश घेतलेल्या दीडशे विद्यार्थ्यांना अशा रीतीने प्रति जिल्हा सहाशे विद्यार्थ्यांना लाभ देण्यात येईल. तदनंतर सन दोन हजार पंचवीस सव्वीस पासून व्यावसायिक तसेच बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या प्रथम वर्षात रिक्त असलेल्या जागांवर प्रवेश देय राहील. त्या पदविका अभ्यासक्रम उत्तीर्ण विद्यार्थ्यास पदवी अभ्यासक्रमाच्या द्वितीय वर्षास प्रवेश देय आहे, त्याच पदवी अभ्यासक्रमास द्वितीय वर्षाकरिता प्रवेश देय राहील. उर्वरित सर्व पदवी अभ्यासक्रमांसाठी आणि प्रथम वर्षात प्रवेश देय राहील त्यासाठी त्या त्या वेळी स्वयं स्वतंत्रपणे जिल्हा सहाय्यक संचालक यांच्याकडे शासन परिपत्रक क्रमांकानुसार मधील विहित नमुन्यात प्रवेश अर्ज आपल्याला सादर करायचा आहे. विद्यार्थी इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या, आदिवासी विभाग विकास विभागाच्या, सामाजिक न्याय विभागाच्या किंवा संबंधित शैक्षणिक संस्थेच्या वसतिगृहामध्ये मोफत प्रवेश मिळालेला नसावा. तसेच ज्या विद्यार्थ्यास इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजनेचा लाभ अनुज्ञेय आहे त्या सदर विद्यार्थ्यांनी किंवा त्या योजनेचा लाभ अनुज्ञेय नसणार आहे. विद्यार्थी कोणत्याही प्रकारची नोकरी किंवा व्यवसाय करत नसावा. विद्यार्थी व शिक्षण संस्थांनी सदर योजनेमध्ये फसवणूक केल्याचे आढळल्यास संबंधित विद्यार्थी असेल किंवा शिक्षण संस्था असेल तर त्यांच्यावरती कायदेशीर कार्यवाही करण्यात येणार आहे. तसंच योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे शैक्षणिक अभ्यासक्रम पूर्ण करता लाभ घेणे, शिक्षण न घेता नोकरी किंवा व्यवसाय करून या योजनेचा लाभ घेऊन गैरवापर केल्याचे निदर्शनास आल्यास देखील असा विद्यार्थी कार्यवाहीस पात्र त्या ठिकाणी राहणार आहे. दिलेल्या रकमेची व्याजासह वसुली सुद्धा त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. सदर योजनेचं खालील प्रमाणात आरक्षण निश्चित करण्यात आलेले आहे. बघा मित्रांनो, इतर मागास प्रवर्गातील विद्यार्थी जे काही आहे तर सदर योजनेसाठी अनुज्ञेय आरक्षण आहे एकोणसाठ टक्के, विमुक्त जाती व भटक्या जमाती आहेत चौतीस टक्के, विशेष मागास प्रवर्ग आहे सहा टक्के आणि अनाथ आहेत एक टक्के, असे शंभर टक्के या ठिकाणी या योजनेचा विभागणी झालेली आहे. तर योजनेदरम्यान योजनेअंतर्गत दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी चार टक्के समांतर आरक्षण किंवा शासन वेळोवेळी निर्धारित करेल त्याप्रमाणे असेल. दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी गुणवत्तेची किमान टक्केवारी मर्यादा पन्नास टक्के इतकी राहील व यासाठी त्यांची स्वतंत्र गुणवत्ता यादी तयार करण्यात येणार आहे. सदर योजनेअंतर्गत महिलांसाठी तीस टक्के समांतर आरक्षण किंवा शासन वेळोवेळी निर्धारित करेल त्याप्रमाणे आरक्षण अनुज्ञेय राहील. योजनेचा लाभ मिळवण्यासाठी नेमके आता कागदपत्र आपल्याला काय काय लागणार आहे? भाड्याने राहत असल्यास व स्थानिक रहिवासी नसल्यास प्रतिज्ञापत्र नोटरी आपल्याला करून द्यायची, स्वयंघोषणापत्र दिले द्यायचं आहे, दिलेली माहिती खरी व अचूक असल्याबाबतचं स्वयंघोषणापत्र असणार आहे. कोणत्याही शासकीय वसतिगृहात प्रवेश घेतलेला नसल्याबाबतचे शपथपत्र आपल्याला द्यायचं आहे. भाड्याने राहत असल्याचे भाडे चिठ्ठी व भाडे करार करारनामा आपल्याला द्यायचा आहे. महाविद्यालयात प्रवेश घेतल्याचा पुरावा, मग तो तुमचं बोनाफाईड असेल किंवा I card असेल तर या गोष्टी आपल्याला सादर करायच्या आहेत. अनुदान वितरण नेमकं कशा पद्धतीने होणार आहे? सदर योजनेअंतर्गत पात्र विद्यार्थ्यांना पुढील प्रमाणे अनुदान वितरित करण्यात येणार आहे. योजनेअंतर्गत अनुज्ञेय असलेला भोजन, निवास व निर्वाह भत्त्याची पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात संचालक स्तरावरील मध्यवर्ती खात्यामधून आगाऊ रक्कम रक्कम जमा करण्यात येणार आहे. तर बघा मित्रांनो, पहिला हप्ता जो काही आहे तर त्रैमासिक कालावधीमध्ये हप्ते आपल्याला दिले जाणार आहे आणि रक्कम करण्याचा कालावधी नेमका काय असणार आहे? बघा, पहिला हप्ता माहे जून ते ऑगस्टमध्ये देण्यात येईल. ज्या दिवशी विद्यार्थ्यांचा विद्यार्थिनीचा ऑनलाईन ऑफलाईन अर्ज मंजूर होईल त्या दिवसानंतर सात दिवसामध्ये हा हप्ता पडणार आहे. दुसरा हप्ता सप्टेंबर ते नोव्हेंबरमध्ये पडणार आहे. माहे ऑगस्टचा दुसरा आठवडा ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये पडून जाणार आहे. तिसरा हप्ता जर आपण बघायला गेलो तर माहे डिसेंबर ते फेब्रुवारी नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये पडून जाईल. चौथा हप्ता आहे मार्च ते माहे मे, मे आणि मार्चच्या दरम्यान हप्ता पडेल. फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये हा हप्ता पडून जाणार आहे. तर अशा पद्धतीने जे काही आहे मित्रांनो ही योजना आहे. तर या पद्धतीचे अजूनही खाली अटी आहेत ज्या की शासकीय अधिकाऱ्यांसाठी आहेत आणि काही थोड्याफार विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आहे. त्या आपण जर बघायच्या असतील तर आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची आणि व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, ज्यावरती आपण हा जी आर त्या ठिकाणी टाकणार आहोत, अपलोड करणार आहोत. आणि जर आपल्याला बघायचं असेल तर त्या लिंकवरती जाऊन आपण त्या ठिकाणी आमच्या चॅनल्सला जॉईन होऊ शकता आणि हे जे काही अर्ज असतील किंवा जे काही जी आर असतील तर ते त्या ठिकाणी बघू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आशा करतो की या योजनेचा लाभ आपल्या गरजवंत विद्यार्थ्यांना मिळेल. धन्यवाद मित्रांनो.